तीन आरोपींना फरार घोषित करण्यात आलेला आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे फरार घोषित करण्यात आलेले आहेत. सरपंच संतोष देशमुख प्रकरणातील हे आरोपी आहेत. मराठवाड्यातील पाणी बदलण्याचे निकष देण्यात आलेले आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर हा निर्णय देण्यात आलेला आहे. मराठवाड्यासाठी पाणी देण्याचे निकष आता बदलण्यात आलेले आहेत. जायकवाडी अठ्ठावन्न टक्के भरल्यास नाशिक नगरमधून पाणी न सोडण्याची शिफारस करण्यात आली आहे. आधी पासष्ट टक्के धरण भरल्यावरती पाणी सोडण्याची गरज नव्हती असं सांगण्यात आलं आणि त्यानंतर आता निकष हे बदलण्यात येणार आहेत. नव्या समितीची ही शिफारस समोर येते. जायकवाडी अठ्ठावन्न टक्के भरल्यास नाशिक नगरमधून पाणी न सोडण्याची शिफारस ही करण्यात आली आहे. आधी पासष्ट टक्के धरण भरल्यावरती पाणी सोडण्याची गरज नव्हती. नव्या समितीची ही शिफारस आहे. देवयानी फरांदे यांनी पाण्याच्या फेर नियोजनाची मागणी केली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, मराठवाड्यासाठी ही महत्त्वाची निकष बदलण्याची बातमी म्हणावी लागेल. पाणी देण्याचे निकष बदलण्यात आलेले आहेत, सविस्तर.
मागच्या काही वर्षांपासून नाशिक नगर विरुद्ध मराठवाडा अशा पद्धतीचं पाण्यावरून वाद हे झालेला आपण बघितलेला आहे. मध्यंतराच्या काळामध्ये नाशिकवरून जायकवाडीला पाणी देण्यावरून वाद झालेला होता आणि त्याच वादानंतर भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी एक याचिका दाखल केलेली होती. मेंढीगिरी समितीच्या अहवालानुसार हे पाणी वाटप होत होतं, पण हे अत्यंत जे आहे गेल्या अनेक वर्षांच्या आधीच आहे, त्यामुळे पुन्हा एकदा पाणी देण्याचं फेर नियोजन करावं अशा पद्धतीची ही जी याचिका होती आणि त्याच याचिकावरती निकाल देत असताना या सगळ्या पाणी वाटपाचं फेर नियोजन करावं अशा पद्धतीचे आदेश न्यायालयाचे होते आणि त्यानंतर एक नव्याने समितीची स्थापना करण्यात आलेली होती आणि त्यांची शिफारस जी आता हे पुढे येताना आपल्याला बघायला मिळते. आधी जायकवाडी धरण पासष्ट टक्के भरल्यानंतर नाशिक आणि नगरमधून पाणी देण्याची गरज नव्हती, आता ती अठ्ठावन्न जे टक्क्यावर आणण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नाशिक आणि नगरला खूप मोठा जे दिलासा हे मिळाल्याचं असं आपल्याला म्हणता येईल.
अगदी
त्यामुळे आगामी काळात हा पाणी वाटपावरून वाद जो आहे तो कमी येईल होईल अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केला जातोय. पण या सगळ्या मुद्द्यावरती आता मराठवाड्यातले नेते काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.